येवला मुक्तिभूमी शेजारील अतिक्रमण हटवून व सुरू केलेले तार कंपाऊंडचे काम रद्द करून मंजुरीप्रमाणे तिथे तोरण गेट तसेच वाल कंपाऊंड करा. तसेच येवला मुक्तिभूमीवरील टप्पा क्रमांक 1 व 2 कामाची थर्ड पार्टी ऑडिट निपक्ष संस्थेकडून सामाजिक न्याय विभागामार्फत करण्यात यावी. तसेच कामात फेरबदल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफुली येथे लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही लक्षवेधी धरणे आंदोलन करत आहोत. आमची मागणी हीच आहे की आपल्या वर्तमानपत्रातून देखील आपली ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की मुक्तीभूमीवरील असणारे जे अतिक्रमण आहे त्या ठिकाणी ते हटवलं गेलं पाहिजे. जर त्या ठिकाणी वाल कंपाऊंड मंजूर आहे, दोन तोरण गेट मंजूर आहे, तर मग तार कंपाऊंड कोणत्या अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने ते केलं, ते त्याचा खर्च कोणी केला, त्यांचा खर्च त्यांच्याकडून वसूल केला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. मुक्तीभूमीची ऐतिहासिक जागा असताना देखील त्यांनी मनमानी पद्धतीने शासनाचा आदेश डावलून किंवा मंजूर असलेलं काम डावलून त्यांनी ते काम पूर्ण केलंच कसं, हा देखील मोठा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामध्ये सरळ सरळ आमच्या आंबेडकरी समाजाला प्रश्न निर्माण होतो की त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई ही झाली पाहिजे, ही आमची आंबेडकरी समाजाने मुळात करून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही आहे, जर आम्हाला समजलेलं आहे की त्या ठिकाणी टप्पा क्रमांक 2चे सर्व सगळं 14 कोटी 96 लाख रुपये काढून घेण्यात आले, मग अपूर्ण काम का? भुजबळ साहेबांनी अतिशय सन्मानपूर्वक त्या ठिकाणी उद्घाटन त्याचं केलं. आमच्या आंबेडकरी समाजाचा अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आंबेडकरी समाजाला अतिशय आनंद झाला. उद्घाटन होऊन एक वर्ष झाला आणि काम अपूर्ण का? आणि अपूर्ण काम तेही जे एस्टिमेट प्रमाणे करायला पाहिजे होतं ते अधिकाऱ्यांनी केलं नाही आणि अधिकारी आजही आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडतात. म्हणून अशा अधिकाऱ्यांवर ही कारवाई झाली पाहिजे. आमची मागणी आता ही आहे की टप्पा क्रमांक 2चं जे काम आहे त्याचं ऑडिट एका निष्पक्ष संस्थेकडून सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत ते देखील झालं पाहिजे. याचा देखील मी आता मंत्रालयात पाठपुरावा करणार आहे. या अधिकाऱ्यांची जी चाललेली येवला मुक्तीभूमीत मनमानी आंबेडकरी समाज कदापि खपवून घेणार नाही, हा देखील आमचा त्यांना इशारा आहे.